प्रत्येकजण फसवणूक करणारा नसतो. जर तुम्ही कोणाला फसवले तर याचा अर्थ असा अजिबात नाही की प्रत्येक मानवाची फसवणूक होते. आपण आपल्या आयुष्यात आलेल्या अनुभवांवरून प्रत्येकाचा न्याय करतो. पण ही तुमच्या खुल्या नायिकेची कहाणी आहे. तुमचा तो एक अनुभव असे म्हणू शकत नाही की प्रत्येक व्यक्ती फसवणूक करते. चला एका प्रेरणादायी कथेने सुरुवात करूया. प्रत्येकजण फसवा नसतो. एक राज्य होते, ज्यामध्ये एक व्यापारी आणि त्याची पत्नी राहत होते. दोघांमध्ये खूप प्रेम होते. ते लोक विधी आणि परंपरांचे रासायनिक अनुयायी होते. रात्री त्याच्या घराच्या छतावर नेहमीच एक मशाल जळत असे. ती मशाल पाहून सगळे म्हणायचे की ही मशाल त्या दोघांच्या प्रेमाची मशाल आहे. सर्वजण म्हणाले की आमच्या संपूर्ण राज्यात असे एकही जोडपे नाही. एकदा राजा आणि राणी व्यवसायाबद्दल आणि त्याच्या पत्नीबद्दल बोलत होते. राजा म्हणाला, हे कसे शक्य आहे? या दोघांमध्ये इतके प्रेम आहे का? राणी म्हणाली, व्यापारी नक्कीच खूप विचार करेल आणि त्याच्या पत्नीवर प्रेम करेल. दोघांचेही आयुष्य खूप सुंदर आहे. राजा म्हणाला, नाही, मला वाटतं की त्या व्यावसायिकाची बायको त्याच्यावर खूप प्रेम करते आणि म्हणूनच ते दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले आहे. दोघांनीही आपापले युक्तिवाद करायला सुरुवात केली. राजा म्हणाला, का नाही, आपण दोघांचीही परीक्षा घेऊया, जेणेकरून आपल्याला कळेल की दोघांमधील प्रेम किती खोल आहे. राणी म्हणाली, तू माझ्या तोंडातून शब्द काढून घेतलेस. मला असेही वाटते की आपण दोघेही पती पत्नी वेगळे भेटले पाहिजे आणि बघूया त्या दोघांचे एकमेकांवर किती प्रेम आहे. राजा आणि राणी दोघांनीही व्यवसायात एक योजना आखली आणि त्यांनी त्याच्या पत्नीची कोणती परीक्षा घेतली. दुसऱ्या दिवशी राणीने एका दासीला बोलावून म्हटले, दासी, तुम्ही त्या व्यवसायात जा, पण मला आठवतंय जेव्हा त्याची बायको जवळ नसते तर लोक म्हणाले की मेरी क्वीन हे प्रेमात पडली आहे आणि जर तुम्ही तुमच्या पत्नीला मारले तर, म्हणून ती लग्नाची तयारी करत आहे. व्यवसायाचे उत्तर. दासीने राणीचे शब्द खाजगीत सांगितले आणि तिने व्यापाऱ्यांशी संपर्क साधला आणि राणीचा संदेश त्याला पोहोचवला.
व्यापारी म्हणाला, जर 100 राण्या लग्न करू इच्छित असतील तर एका राणीचे काय? तरीही मी माझ्या पत्नीला सोडू शकत नाही. तू पर्यटक राणीला सांग की तुम्ही तुमचे छोटे विचार स्वतःपुरतेच ठेवावे. कृपया ते लवकरात लवकर करा. येथून निघून जा. राजदरबारात ही धक्कादायक गोष्ट आहे. दासी म्हणाली, राणी, त्या व्यापाऱ्यांनी कोणतेही प्रयत्न न करता तुमचे लग्न करण्यास नकार दिला आहे. राणी म्हणाली, याचा अर्थ ती तिच्या पत्नीवर व्यवसायात प्रेम करते. राजा म्हणाला, व्यवसायावरील प्रेम सिद्ध झाले आहे. आता त्याच्या बायकोची पाळी आहे. राजाने एका सैनिकाला बोलावले आणि तो म्हणाला, सैनिक, व्यापाऱ्याच्या पत्नीकडे जा आणि तिला सांग, जर तिने तिच्या पतीला मारले तर म्हणून राजा लग्न केल्यानंतर या राज्याच्या राणीला शस्त्र बनवेल. तो व्यापाऱ्याच्या पत्नीकडे गेला आणि म्हणाला, मी राजाकडून एक संदेश घेऊन तुमच्याकडे आलो आहे. राजाकडून एक संदेश आला. त्या आनंदी पत्नीने मोठ्या आनंदाने म्हटले, तू तुझे वाक्य पूर्ण केलेस. संदेश प्रसारित केला जाऊ शकतो का? सेनापती म्हणाला, आमचा राजा तुमच्यावर मनापासून खूप प्रेम करतो. ती तुला राज्याची राणी बनवत आहे. जर तू तुझ्या नव्याला मारलेस तर ती तुझ्याशी लग्न करू इच्छिते. कमांडरचे शब्द त्या व्यापाऱ्याच्या पत्नीच्या मनात खोलवर गेले आणि तिच्या मनात लोभ शिरला. ती म्हणाली, जर असं असेल तर म्हणून आज रात्री पहाटे 2 ते 3च्या दरम्यान मला स्वप्न पडते की मी माझ्या पतीचा खून करेन. आमच्या छतावर नेहमीच एक मशाल जळत असते. जेव्हा टॉर्च विझेल तेव्हा तुम्हाला समजेल की मी माझ्या पतीचा खून केला आहे. व्यापाऱ्याच्या पत्नीचे असे शब्द ऐकून आर्मिपतीला धक्का बसला. पण त्यावेळी तो तिला काहीही सांगू शकला नाही. त्याने दरबारातील राजा आणि राणीची संपूर्ण कहाणी सांगितली. हे ऐकून राजा आणि राणी दोघेही आश्चर्यचकित झाले. दोघांनाही तेच अपेक्षित होते. व्यवसायाप्रमाणेच त्याची पत्नी देखील त्याच्या संदेशांना नाही म्हणेल. राजाला हे ऐकून खूप वाईट वाटले आणि निराश झालो. राजाने विक्री करणाऱ्या सैन्याच्या प्रतिनिधींना म्हटले, आज रात्री आपल्याला कोणत्याही प्रकारच्या व्यापाऱ्याचा जीव वाचवायचा आहे. कोणत्याही परिस्थितीत त्याने काहीही करू नये.
ठीक आहे, तुम्ही लोक दुपारी 2 वाजता व्यापाऱ्यांच्या घरी पोहोचा. सेनापतीचे सैनिक व्यापाऱ्यांच्या घरी पोहोचले आणि राजा आणि राणी राजवाड्याच्या छतावर चढले. तो त्याच्या घराच्या छतावरील जळत्या मशालीकडे पाहत होता. व्यापाऱ्यांची हत्या. व्यापारी घरात काय आहे हे सेनापती आणि सैनिक पाहताच त्या व्यावसायिकाच्या पत्नीने तिच्या पतीची हत्या केली आहे. शिपायाने व्यापाऱ्याच्या पत्नीला रंगेहात पकडले. राजा आणि राणी देखील इथे पाहत आहेत. व्यापाऱ्यांच्या घराच्या छतावरील मशाल विझते. त्या व्यावसायिकाच्या पत्नीला तुरुंगात टाकण्यात आले आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. राजा दिवसरात्र स्वतःला शिव्या देऊ लागला. त्याने पाहिले की माझ्या चाचणीमुळे व्यापाऱ्यांना आपले प्राण गमवावे लागले. हळूहळू त्याला महिलांचा तिरस्कार वाटू लागला. राजाचा आदेश. एके दिवशी त्याचा राग इतका वाढला की त्याने कमांडरला बोलावून म्हटले, सेनापती, मी शिकारीला जात आहे. मी परत येईपर्यंत संध्याकाळी राज्यातील सर्व लोकांना मारून टाका, अगदी एकट्या महिलांनाही. मला कोणत्याही महिलेचे तोंड पाहायचे नाही. मला महिलांचा तिरस्कार आहे. असा एक अद्वितीय राजा त्याच्या घोड्यावर स्वार होऊन वेगाने निघून गेला. सेनापतीची टिप्पणी. व्यापाऱ्यांच्या मृत्यूनंतर काय घडले हे महाराजांना माहीत नव्हते. ते कशाबद्दल बोलत आहे? एका महिलेच्या विश्वासघाताचे प्रकरण, यासाठी तिने इतर सर्वांना काय शिक्षा दिली? त्याने आपल्या ग्राहकांना त्याच्या स्वतःच्या दरबाराचा माजी सेनापती कोण होता याबद्दल सांगितले. सेनापतीने संपूर्ण कहाणी त्याच्या वडिलांना सांगितली. तो म्हणाला, बघ बाबा, महाराज काय मूर्खपणा बोलत आहे. माझ्यावर एक संकट आले आहे. माझ्यात तेवढी ताकद नाहीये की मी निष्पाप महिलांना मारावे आणि माझ्यात तेवढी हिंमतही नाहीये जेणेकरून मी राजा काय म्हणतो ते टाळू शकेन. तुम्हीच सांगा मी शेवटी काय करावे. वडील म्हणाले, काळजी करू नकोस, तू काही दिवस कुठेतरी लपून राहा. सेनापती म्हणाला, पण त्याचे काय होईल जेव्हा मी त्यांना भेटतो आणि त्यांच्यासमोर येतो? मग राजा मला नक्कीच मृत्यूदंड देईल. वडील म्हणाले, काळजी करू नकोस बेटा, जर तू त्यांना काही दिवस भेटला नाहीस तर तो तुम्हाला शोधत आमच्या घरी येईल. मी राजाला समजावतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका. वडिलांकडून हे ऐकल्यानंतर सेनापतीला दिलासा मिळाला आणि तो काही दिवस कुठेतरी लपून राहू लागला.
संध्याकाळी राजा परत येतो तेव्हा ते पाहतात. राज्यातील सर्व महिला त्याला दिसतात. त्या महिलांकडे पाहून त्याला व्यापाऱ्याच्या पत्नीने केलेल्या विश्वासघाताची आठवण झाली. तो रागावला आणि त्याने सेनापतीला शोधायला सुरुवात केली आणि जेव्हा तो सापडला नाही तेव्हा तो त्याच्या घरी गेला. सेनापतीचे एकुलते एक वडील त्यांच्या घरात होते. राजाला पाहताच सेनापतीच्या वडिलांनी त्याचे स्वागत केले. हे आधी देखील नमूद केले आहे. त्या सेनापतीचे वडील राज्याचे माजी सेनापती होते. त्यांना पाहून राजाचा राग थोडा कमी झाला. राजा म्हणाला, मी सेनापतीला शोधायला आलो आहे. उठून माजी सेनापती म्हणाला, महाराज, मी त्याला कुठेतरी पाठवले आहे. राजा म्हणाला, जेव्हा तू राज्यात होतास मग तुम्हाला माझ्या वडिलांची भेट द्यायची आहे का? ते दिलेले आदेश नाकारत असत. माजी सेनापती म्हणाले, महाराज, मी माझे कर्तव्य पूर्णपणे पार पाडायचो. राजा म्हणाला, मग तू तुझ्या मुलाला त्याचे कर्तव्य करण्यापासून का रोखत आहेस? मी तुमच्या मुलाला एक काम दिले आहे. माजी सेनापती म्हणाले, महाराज, मला माफ करा, पण तुम्ही दिलेले काम अयोग्य आहे. एका महिलेच्या विश्वासघातामुळे तुम्ही राज्यातील सर्व महिलांना मारून टाकाल का? तू राजा आहेस, या राज्याचा पिता आहेस. तुम्ही तुमच्या मुलांना असे वागवाल का? राजाने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, मला माहीत आहे, हे जवळजवळ निश्चितच खोटे आहे. पण मी काय करू? मला दिवसरात्र अपराधी वाटत राहते. माझ्यामुळे एका निष्पाप व्यावसायिकाचा मृत्यू झाला. सर्वात दुःखद गोष्ट म्हणजे त्याला त्याच्याच पत्नीने मारले. संपूर्ण राज्य त्याच्या प्रेमाचे उदाहरण देत असे. त्या प्रेमाचे सत्य इतके भयानक निघेल याची आम्हाला कधीच कल्पना नव्हती. माजी सेनापती म्हणाले, महाराज, तुम्हाला जे काही म्हणायचे आहे ते सांगा. मला समजत आहे. जर तुम्ही मला परवानगी दिली तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, ज्यामध्ये तुम्हाला कळेल खरं प्रेम म्हणजे काय. राजा समोर पडलेल्या खाटेवर बसला आणि तो म्हणाला, तुला कोणती गोष्ट सांगायची आहे ते सांग. एका योद्ध्याची कहाणी. एकदा तुझे वडील आणि मी दोघेही शिकारीला गेलो होतो. हळूहळू अंधार पडू लागला आणि त्या अंधारात तुझे वडील आणि मी दोघेही वेगवेगळ्या दिशेने गेलो.
तुझ्या वडिलांना राज्यात प्रवेश करण्याचा मार्ग सापडला, पण मी एका घनदाट जंगलात एकटाच अडकलो होतो. मग मी एक योद्धा घोड्यावर बसून माझ्याकडे येताना पाहिला आणि त्याने दोरी घेतली आणि मला बांधले आणि तो मला त्याच्यासोबत घेऊन गेला. बरेच अंतर गेल्यावर तो थांबला. मी त्या जागेभोवती पाहिले तेव्हा मला कळले की ते एक स्मशानभूमी आहे. हे पाहून मी खूप घाबरलो. मला वाटलं की आता मी मरणार आहे. त्या योद्ध्याने मला भाग पाडले की मी तिथे कबर खोदावी. मी कबर खोदायला सुरुवात केली आणि माझ्या शेजारीच त्या योद्ध्याने दुसरी कबर खोदायला सुरुवात केली. मी कबर खोदत असताना विचार करू लागलो, ही कबर नक्कीच माझ्यासाठी आहे, पण तो ही दुसरी कबर कोणासाठी खोदत आहे? जेव्हा दोन्ही कबरी खोदल्या गेल्या, त्या योद्ध्याने मला घोड्याला बांधले. फक्त 2 पावलांवर एक अवशेष होता. तो तिथे गेला आणि एक प्रेत ओढून नेले. हे दृश्य पाहून माझे भान हरपले. माझे हृदय तोंडाला आले. त्याने तो मृतदेह माझ्यासमोर असलेल्या कबरीत पुरला. आता माझी भीती वाढली आणि मला वाटले की हे मला दुसऱ्या कबरीत टाकेल. अचानक त्या योद्ध्याने तोंडातून कापड काढले. तर मी काय पाहतो? ती एक स्त्री आहे. ती म्हणाली, काळजी करू नकोस, मी तुला मारणार नाही. मला माहीत आहे की तू या राज्याचा सेनापती आहेस, म्हणूनच मी तुला इथे आणले, जेणेकरून तुम्ही माझा संदेश राजापर्यंत पोहोचवू शकाल. तुमच्या राजाच्या मोठ्या भावाच्या मुलाने माझे आयुष्य उद्ध्वस्त केले आहे. मला मिळवण्यासाठी त्याने माझ्या नव्याला मारले, म्हणूनच मी त्यालाही मारले. हे प्रेत तुला दिसतंय, मी नुकतेच पुरले. हे त्याच राजपुत्राचे आहे. तो मला पैशाचे आमिष दाखवून स्वतःचे बनवू इच्छित होता, पण जेव्हा मी ऑफर नाकारली म्हणून त्याने माझ्या नव्याला मारले. ही मी स्वतःसाठी खोदलेली दुसरी कबर आहे. माझ्या नव्याची कबर त्याच्या शेजारीच आहे. मला हवी आहे. तू मला इथेच पूर. माजी लष्कर प्रमुख म्हणाले, मी तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती मान्य झाली नाही. आणि त्याने तलवार घेतली आणि त्याचा गळा कापला. आणि मी तिची शेवटची इच्छा पूर्ण केली. तिचा मृतदेह तिच्या पतीच्या मृतदेहासोबत पुरला. आणि अशा प्रकारे कथेचा शेवट झाला. सेनापती पुन्हा म्हणाला, राजा, मी तिच्यासारखी स्त्री यापूर्वी कधीही पाहिली नाही.
ती एक सामान्य स्त्री होती, पण मला माहित नाही की ही शक्ती त्याच्यात कशी आली. तिने तिच्या पतीसाठी आपले जीवन अर्पण केले. ते पाहिल्यानंतरही तुम्हाला हे अद्भुत प्रेम जाणवते का, की सर्व महिलांची हत्या झाली पाहिजे? हे ऐकून राजा खूप भावनिक झाला आणि तो म्हणाला, मला तुमचे आभार मानायचे आहे. मला समजले आहे, या जगातले सगळे लोक वेगळे आहे आणि एका व्यक्तीच्या विश्वासघातासाठी आपण इतरांना शिक्षा करू नये. असे बोलून राजा तिथून निघून गेला आणि हळूहळू त्याचा महिलांबद्दलचा दृष्टिकोन बदलला. कथेतून शिकणे. ही कथा आपल्याला हे शिकवते, जर आयुष्यात आपली फसवणूक झाली तर याचा अर्थ असा नाही की संपूर्ण जग फसवे आहे. प्रत्येक व्यक्तीचे व्यक्तिमत्व वेगळे असते. सर्वांना एकाच तराजूत तोलणे ही आपल्याकडून मोठी चूक आहे. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमची प्रेरणादायी कथा प्रत्येकजण फसवणूक करणारा नसतो आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला आमची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. नमो बुद्धाय.